या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे वन दो, अरे वन दो. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासी विरोधी शासन निर्णय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासी विरोधी शासन निर्णय मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासी धनगर आरक्षण तसेच पेसा भरती मुद्द्यावर विधानसभेच्या तिसऱ्या मजल्यावरून संरक्षक जाळीवर उडी घेऊन आदिवासी समाजातील आमदारांनी केलेले आंदोलन ताजे असतानाच त्याचे पडसाद आदिवासी बहुल तालुक्यांमध्येही उमटत असल्याचे चित्र दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आदिवासी बांधवांनी अकोले शहरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी होळी करत आंदोलन केले. तथापि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उद्या अकोले शहरात सभा होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर आंदोलनाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना प्रश्न विचारले असून काही काळ वाहतूक थांबवून पेसा भरती आदेश कागदाच्या प्रतींची होळी केल्याने पोलिसांनी मध्यस्थी करून वाहतूक सुरळीत केली. तथापि आंदोलन करणाऱ्या आदिवासी बांधवांच्या भावना तीव्र असल्याने आदिवासी समाजाला न्याय मिळावा ही अपेक्षा आदिवासी बांधवांनी व्यक्त केली. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले. बघूया सविस्तर वृत्त.
आपण सगळ्यांनी काल महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख वृत्तवाहिन्यांचे वृत्तवाहिन्यांवर बघितलं की महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांना पेसा भरतीतल्या जे आंदोलक आहेत, पेसा भरतीसाठी जे आंदोलक आंदोलन करतायत त्यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्यांना मंत्रालयातून तिसऱ्या मजल्यावरून उडी मारावी लागली. तिथं संरक्षक भिंत होती म्हणून झिरवाळ साहेब वाचले. त्यांच्यासोबत इतर काही आदिवासी आमदारांनी त्या ठिकाणी उड्या घेतलेल्या आपण सगळ्यांनी बघितल्या. आणि हे सगळं करण्याच्या मागचं जे कारण होतं, प्रमुख कारण आदिवासी सतरा संवर्गातील पेसा भरती जी आहे ती कायमस्वरूपी पेसा भरती झाली पाहिजे आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्या परीक्षा पास केलेल्या आहेत, ज्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत, त्या त्यांचा तातडीने त्यांना त्या ठिकाणी प्रस्थापित केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या मागणीसाठी गेल्या दोन चार महिन्यांपासून महाराष्ट्रभरातले असंख्य आदिवासी बेरोजगार, सुशिक्षित आदिवासी बेरोजगार विद्यार्थी आंदोलन करत आहेत. पण सरकारमध्ये सहभागी असलेले अजित पवार गटाचे, अजितदादा पवार गटाचे आमदार आणि जे स्वतः विधानसभेचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांना त्यांच्याच पाठिंब्यावर उभे असलेल्या सरकारकडून प्रश्न सोडून घेण्यासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारावी लागते. मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याच्या नंतर सुद्धा प्रश्न सुटला का? त्याच्यानंतर ज्या सगळ्या आदिवासी आमदारांची मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा झाली, खरं तर आम्हाला खूप अपेक्षा होती, झिरवाळ साहेबांकडून आम्हाला खूप अपेक्षा होती, पुढेही आहे, त्यांचा आम्ही आदर करतो. त्यांनी काल ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्यातून प्रश्न सुटतील असं आम्हाला वाटलं होतं.
पण तसं काही झालेलं दिसलं नाही. काल संध्याकाळी आम्हाला अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांची एका चॅनलवर, न्यूज चॅनलवर बाईट आम्हाला दिसली आणि त्या बाईटमध्ये ते असं म्हणत होते की शासनाने निर्णय घेतलेला आहे, शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने घेतलेला निर्णय त्यांनी सांगितला. शासनाने काय निर्णय घेतला? शासनाने निर्णय घेतला की सतरा संवर्गातील जी पेसा पेसाची जी सरळ सेवा भरतीतून जी पदे भरायची होती ती पदं आता मानधन तत्वावर भरली जाणार आहेत, मानधन तत्वावर भरली जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास सत्तर हजार जागांच्यासाठीच भरती प्रक्रिया निघालेली होती. अडुसष्ट हजार लोकांना त्याच्यामध्ये परमनंटच्या ऑर्डर दिल्या. राहिला फक्त ज्या राखीव जागेवरच्या आदिवासी मुलांच्या ज्या ऑर्डर होत्या त्या कुठल्या तरी कोर्टाचं कारण सांगून आणि यांनी ती टाळाटाळ केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने असं कुठेही म्हटलेलं नाही, कुठेही सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं नाही की ही भरती तुम्ही थांबवा म्हणून. शासनाच्याच ॲडव्होकेट जनरल जे आहेत त्यांनी तिथं त्या ठिकाणी ॲफिडेव्हिट केलेलं आहे की कोर्टाने सांगितल्याशिवाय आम्ही भरती करणार नाही. एका बाजूला तुम्ही सरकारला पाठिंबा द्यायचा, तुमच्या पाठिंब्यावर सरकार उभं आहे, दुसऱ्या बाजूला तुमच्या सत्ताधारी पक्षातले आमदार त्या ठिकाणी आंदोलन करतायत आणि तरी प्रश्न सुटत नाही. आम्हाला याच्यामध्ये शंका येते, आम्हाला याच्यामध्ये शंका येते का मुख्यमंत्र्यांनी स्वतः मीडियाच्या समोर येऊन काल आदिवासी आमदारांच्या आंदोलन आंदोलनाच्या नंतर काय निर्णय झाला हे त्यांनी समोर येऊन का सांगितलं नाही? का झिरवाळ साहेब स्वतः मीडिया समोर येऊन त्यांनी सांगितलं नाही? अकोले तालुक्याच्या विद्यमान आमदारांना सरकारचा मेसेज जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम कुणी सांगितलं आणि त्यांनी ते तसं का केलं असा प्रश्न आमच्यासारख्यांना पडलेला आहे. त्यामुळे आमचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की हे सगळ्यामध्ये काल झिरवाळ साहेबांच्या आंदोलनाच्या नंतर झालेली बैठक ही मॅनेज झालेली बैठक होती, ही मॅनेज झालेली बैठक होती आणि सरकारने मॅनेज केलेले आमदार हे आदिवासी समुदायातलेच आदिवासी समुदायाच्या विरोधात उभं करण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही शासनाने काल काढलेला जो काही अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदभरतीच्या संदर्भातला जो शासन निर्णय याची आम्ही या ठिकाणी होळी करत आहोत आणि त्यासाठीच आम्ही सगळे आदिवासी समुदायातल्या अकोले तालुक्यातील प्रमुख सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी जमले.
अपना अधिकार मागते.
नहीं किसी से भीख मांगते.
जागा झाला, जागा झाला, अरे जागा झाला, जागा झाला,
आदिवासी जागा आदिवासी जागा झाला.
राघोजी भांगरे, राया ठाकर, राया ठाकर, लक्षा ठाकर, लक्षा ठाकर, रामा किरवा, रामा किरवा, उलगुलान उलगुलान,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
पेसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परमनंट पेसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परमनंट पेसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींची फसवणूक करणारे सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची फसवणूक करणारे सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
परमनंट पेसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सतरा संवर्गाची परमनंट पेसा भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
रद्द करा.
की ज्यांना ज्या आदिवा ज्या सुशिक्षित आदिवासी बांधवांना हे समजतं की हे यांचं काय सुरू आहे, आदिवासी बजेटचा निधी यांनी ज्या कुठल्या योजनांसाठी वळवला, प्रत्येक वेळेस या प्रकारे आदिवासी बजेटच्या संदर्भात अतिशय काळजीने लोक विचार करत असतात की हे बजेट आल्यानंतर आपल्याला घरकुलांच्या संदर्भात, विविध विकास कामांच्या संदर्भात कसं खर्च करता येईल. पण विद्यमान सरकारने, महायुती सरकारने, अजितदादा पवार स्वतः अर्थमंत्री असताना आदिवासींचं बजेट हे इतर योजनांना त्यांना न कळवता वळवलेलं आहे. याच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि येणाऱ्या आम्ही आज निषेध करत आहोत.
तुम्ही निषेध करणार का? मी तुम्हाला विचारलं, निषेध करणार का?
आम्ही महायुती सरकारचा आम्ही आज निषेध करत आहोत. उद्या अजितदादा पवार अकोले तालुक्यात येत आहेत, त्यांना निषेध करत असताना आम्ही त्यांनी अकोल्यात येऊ नये असं आमचं अजिबात म्हणणं नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सगळीकडे जाण्याचा अधिकार आहे. आम्ही त्यांना अडवणार नाही, पण त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहोत की आदिवासी बजेटचं काय झालं, तो निधी इतरत्र का वळवला गेला? तुम्ही स्वतः सरकारमध्ये सहभागी असताना तुमच्या सत्ताधारी पक्षातल्या उमेदवारांना, विधानसभेच्या उपाध्यक्षासारख्या महत्वाच्या पदावर असलेल्या लोकांना आपल्या जीवाची पर्वा न करता तिथं आंदोलन करावं लागतं. अशा वेळेस आपण सरकारचा पाठिंबा का काढून का घेतला नाही? एका बाजूला सरकारला पाठिंबा द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला सरकार विरोधात आंदोलन करायचं, हे न समजण्या इतकं इतपत आदिवासी समाज आता दूधखुळा राहिलेला नाही, एवढं मला त्यांना या निमित्ताने सांगायचं.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय? अरे वन दो, अरे वन दो.
महायुती सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महायुती सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महायुती सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासी विरोधी शासन निर्णय मुर्दाबाद. हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
पेसाची परमनंट भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसाची परमनंट भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
उत्तर द्या, उत्तर द्या,
अजित पवार उत्तर द्या.
पेसाची परमनंट भरती झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तथापि आंदोलनकर्त्यांना समजावून सांगत अकोले पोलिसांनी महात्मा फुले चौक वाहतुकीसाठी खुला केला असून सध्या वाहतूक सुरळीत सुरू आहे. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
Like, share, subscribe Daily News.